सात थर रचणार आहेत त्यांच्यामध्ये लकी ड्रॉ होईल आणि त्या लकी ड्रॉ मधून, लकी ड्रॉ नव्हे तर लॉट चिठ्ठी टाकली जाईल आणि त्या चिठ्ठीमधून ज्याचं नाव येईल त्याला ही मानाची हंडी फोडण्याची संधी मिळणार आहे. हे सात थरवाल्यांसाठी. सहा थरवाल्यांना सुद्धा इथे मनोरंजनाची संधी मिळणार आहे. योग्य तो मान सन्मान, बक्षीस, त्यानंतर एक सुबक ट्रॉफी गणरायाच्या मूर्तीची आणि त्या सर्व बाबी दिल्या जातील. त्याचबरोबरीनं जो असणारा या मानाच्या हंडीचा मानकरी त्याला तब्बल एक लाख एक्कावन्न हजार रुपयाचं बक्षीस आणि ती भव्य ट्रॉफी सुद्धा दिली जाईल. एक दोन तीन चार पाच सहा, कडक सहा थरांची यशस्वी सलामी. शिवबा गोविंदा पथक वालईपाडा नालासोपारा, जोरदार टाळ्या. विजय.